नाशिकमधील 24 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पोलीस महासंचालक पदक देऊन सत्कार करण्यात आला. ललित कुमार केदारे यांचाही त्यात समावेश आहे.
महाराष्ट्र पोलीस विभागात विविध प्रकारच्या प्रवर्गांमध्ये केलेल्या उत्तम कामगिरीबद्दल आणि उल्लेखनीय प्रशंसनीय सेवेबद्दल पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात येते. 1 मे 2024च्या पूर्वसंध्येला पोलीस आयुक्तालय, नाशिक शहर पोलीस दलातील एक पोलीस निरीक्षक, एक पोलीस उपनिरीक्षक, तीन सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, 15 पोलीस हवालदार आणि दोन पोलीस अंमलदार तसेच मध्यवर्ती कारागृहातील एक पोलीस उपअधीक्षक आणि एक पोलीस हवालदार असे एकूण 24 पोलीस अधिकारी अंमलदार यांनी आपल्या सेवा कालावधीत विविध ठिकाणी केलेल्या उल्लेखनीय कामकाजाबद्दल माननीय पोलीस महासंचालक यांचे पदक घोषित करण्यात आले आहे. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली 1 मे 2024ला पोलीस आयुक्त कार्यालयातील प्रांगणात पोलीस महासंचालक पदक विजेते पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक पोलीस निरीक्षक धर्मराज बांगर यांनी करून डॉक्टर सीताराम कोल्हे, गुन्हे शाखा, नाशिक शहर यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. सत्कार समारंभ कार्यक्रमास संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, मोनिका राऊत, सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त, सर्व पोलीस ठाणे शाखा प्रभारी अधिकारी तसेच पोलीस महासंचालक पदक विजेते तसेच त्यांचे कुटुंबीय आणि इतर पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार हे या कार्यक्रमास उपस्थित होते.